तिकडे अंबरनाथ शहरावर आज सकाळपासूनच धुक्याची दाट चादर पसरली आहे. सकाळपासूनच अंबरनाथ शहरात पावसाची रिपरिप सुद्धा सुरू आहे. त्यामुळे हलका हलका पाऊस आणि दाट धुकं यामुळे अंबरनाथ शहरात माथेरान किंवा महाबळेश्वर सारखं आल्हाददायक वातावरण तयार झालंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
अंबरनाथ शहरावर आज सकाळपासून धुक्याची दाट चादर पसरलेली आहे. मी सध्या अंबरनाथ शहरात आहे आणि टॉप अँगलनं मी तुम्हाला सगळ्या शहराची परिस्थिती दाखवतोय. किती मोठ्या प्रमाणात दाट धुकं संपूर्ण अंबरनाथ शहरावर पसरलेलं आहे. मी सध्या अंबरनाथच्या बी केबिन रोड परिसरामध्ये आहे. या ठिकाणाहून कर्जतचा रेल्वे मार्ग जातो आणि रेल्वेसाठी सुद्धा धुक्यामुळे दृश्यमानता काहीशी कमी झाल्याचं आपण या ठिकाणी पाहू शकतोय. संपूर्ण अंबरनाथ शहर जर आपण पाहिलं, अंबरनाथ पूर्व आणि अंबरनाथ पश्चिम दोन्ही ठिकाणी धुक्याची दाट चादर आज सकाळपासून पसरलेली आहे. खरं तर अंबरनाथ शहरामध्ये अनेकदा रासायनिक केमिकल आणि वायू सोडण्याचं प्रमाण गेल्या काही दिवसात वाढलेलं आहे. त्यामुळे आज सकाळी उठल्यानंतर नागरिकांना सुरुवातीला हे धुकं आहे की प्रदूषण आहे हे कळायला थोडासा वेळ गेला, मात्र त्यानंतर सध्या सुरू असलेलं पावसाळी वातावरण, त्यामुळे वातावरणात निर्माण झालेली आर्द्रता आणि एकंदरीत गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली पावसाची रिपरिप या सगळ्यामुळे जे पावसाळी ढग आहेत ते खालच्या थराला उतरले आहेत आणि हे धुकं जे आहे ते या ठिकाणी तयार झालं आहे असं हवामान तज्ज्ञांचं मत आहे. आणि या सगळ्यामुळे आज सकाळपासून खरं तर एक आल्हाददायक वातावरण अंबरनाथ शहरात तयार झालंय. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Ambernath.